राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेतीविषयक विषयक संघर्ष नेऊ लढा बहुजनांच्या हक्कासाठी आनंदराज साहेब सोलापूर जिल्हा दौऱ्यावरती तुम्ही आलेला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे निर्धार मेळाव्याला तुम्ही मार्गदर्शन केलात नेमकं काय संबोधित केलं काय सुरू मी आज कार्यकर्त्यांना सांगितलं की आजपर्यंत मी खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता सत्तेपासून वंचित राहिला आहे आणि तो कायमचा वंचित राहू नये म्हणून रिपुलसेने द्या आणि सत्तेचा हा जो मार्ग मी दाखवलेला आहे त्यामधून सत्ता प्राप्त करा कारण आजपर्यंत साठ सत्तर वर्ष या कार्यकर्त्याला उपेक्षित राहिलं आहे कार्यकर्ता कुठेही सत्तेमध्ये गेलेला नाही आणि त्यामुळं त्या तो आंबेडकरी स समाजातला हा कार्यकर्ता अनेक कार्यकर्ते उद्ध्वस्त झालेले मी पाहिलेत आता ह्याच्यापुढे ते उद्ध्वस्त होऊ नये आणि आंबेडकर चळवळ गतिमान व्हावी या यासाठी हा निर्धार मिळावा आम्ही केला होता आणि मला आशा आहे की ज्या पद्धतीनं आज रीपोली हजारो कार्यकर्ते दर दिवशी जॉईन होत आहेत त्यामुळं या चळवळीला आणि रिपोली आता गती आल्याशिवाय राहणार नाही संजय राऊतांनी आज सकाळीच विधान केलेलं आहे की खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे आणि शिंदे सेना ही गुजरात यांची आहे त्यामुळे त्यांनी जो दसरा मेळावा आहे तो गुजरातमध्ये जाऊन घ्यावा खरंतर सध्या आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशा पद्धतीची परिस्थिती आहे अशा वेळेस दसरा मेळावा घेणं कितपत योग्य आहे आणि संजय राऊतांची जी भूमिका आहे की आपला मित्रपक्ष जो आहे त्याचा दसरा मेळावा हा गुजरातला घेऊन जावा हे कितपत योग्य ब त्यांचे मेळाव्याचा मेळावा कोणी कसा घ्यावा कुठे घ्यावा त्यांचा स्वतः म्हणजे पा त्यांचे राजकीय पक्ष आहेत त्यांनी ते ठरवावं परंतु आजच्या ह्या परिस्थितीमध्ये कसल्याही प्रकारचं सिलिब्रेशन करू नये कारण आज अनेक लोकांचे खास करून आज म्हणजे मराठवाडा आणि हे सर्व म्हणजे जे काही दुष्काळी भाग होते त्याच्यामध्येच पहिल्यांदा एवढा प्रचंड पूर आलेला आहे लोकांना न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा अपूर आला आहे अनेक कच्ची घरं वाहून गेलेली आहेत गाई म्हशी वाहून गेलेली आहेत गुरं वाहून गेलेली आहेत अशा वेळेला राजकीय पक्षाने हा उत्सव साजरा करावा का हा प्रत्येकानं आपल्या आप मनामध्ये विचार करायला पाहिजे की या इथं अर्धा मरा म्हणजे पूर्ण मराठवाडा आणि काही काही प्रमाणात इतर प जळगाव म्हणजे इतर प्रदेश महाराष्ट्रातला हा जळतो आहे म्हणजे प पुरानं खरं म्हणजे तो अश्रू आहे अशा वेळेला आपण काय करावं हे प्रत्येक पक्षानं त्यांच्या मनाशी विचार करून हे पुढचे कार्यक्रम करावेत असं मला वाटतं आंबेडकर हा दस दसरा मिळावा नाही हा या इथे बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं जे काही वैचारिक प्रबोधन आहे तर बाबासाहेबांनी सांगितलं जो इतिहास विसरतो तो इतिहास घडू शकत नाही आणि त्यामुळं ही जी मंडळी जी ह्याला जातात प्रवर्तन दिनाला ती फक्त बाबासाहेब आंबेडकरांचा विचार तिथे परत एकदा आपल्या डोक्यामध्ये परत एकदा उजळणी करण्यासाठी जातात तिथे कुठल्याही प्रकारचा जल्लोष नसतो पण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची उजळणी असते हे आपण लक्षात घ्या कारण याच्यामध्ये कुठे उत्सवाचं स्वरूप नसतं तर याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो काही विचार आहे त्याची कुठेतरी आठवण आणि त्याची उजळणी करणे हाच त्याच्यामधला त्र्यंबचक्रप्रवर्ती दिनामधला कार्यक्रम असतो आणि मला समज घालायची गरज नाही मला माहिती आहे त्यांना फक्त विचारा नागपूरला तुमच्या समाजाने तुमची काय प परिस्थिती का केली होती आणि तुम्ही किती सक्षमात कार्यक म्हणजे समाजाला नेतृत्व करण्यासाठी तुम्हा तुम्ही एवढे शा शाळा कॉलेजेस काढले त्याच्यामध्ये किती मातंग मुलांना तुम्ही फ्रीमध्ये शिकवलं आहे इतर काही केलं आहे समाजाचा किती उद्धार केला आणि स्वतःचा किती उद्धार केला आहे याचा फक्त जाप त्या मातंग समाजातल्या मुलांना किंवा तरुणांना द्या आज आमच्याबरोबर अनेक मातंग समाजाची कार्यकर्ते आणि मुलं आंबेडकर विचार आणि प्रभावित बाबासाहेब आंबेडकरांचा विचार अंगीकारण करून बौद्ध धम्म हे झाले शिकले अत्यंत चांगल्या पद्धतीनं अत्यंत व्हाईट कॉलरशी जॉब करतात आज मी तुम्हाला इथे दाखवू इच्छितो की आत्ता तिथे समता सैनिक दलाचे हे आमचे लोंडे आहेत हे लोंडे आहेत ते मातंग समाजाचे आहेत आणि ते बा त्याने बौद्ध धम्म घेतला आणि दोन हजार चारपासून आंबेडकर आणि अनेक असे आहेत की त्या तिथे तुम्हाला माहिती आहे की बार्टीमध्ये त्या एक लेडी ऑफिसर मी नाव नाही घेत त्यानेसुद्धा सुद्धा बौद्ध समाजातल्या एका अधिकाऱ्याशी लग्न केलेलं आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने रोटी बेटी व्यवहारसुद्धा आमचे होत आहेत परंतु काही लोक याच्यामध्ये विष कालू पाहत आहेत आणि त्यांचा हे दोन्ही आंबेडकरी समाज आणि जे मातक समाजातले सुशिक्षित वर्ग आहे तो त्यांचा उद्देश सफल होऊ देणार नाही अशी मला पूर्ण आशा आहे मात्र त्यांनी ज्या पद्धतीची भाषा तुमच्याबद्दल वापरली भावना ज्या आहेत त्या दुखावल्या गेलेल्या आहेत मी आता त्यांच्यावरती काय आरोप झाले तरी कुठच्या केसेस ते काढलं तर काय परिस्थिती होईल परंतु मी महा आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता आहे कोणाच्या पर्सनल गोष्टीवर जात नाही परंतु हे जे काही करतायत स्वतःच्या स्वार्थासाठी इतके वर्ष आयुष्य सत्ता भोगली आता परत सत्तेच्या याच्यासाठी वेगळ्या पक्षात जाऊन त्यांच्या काय टिमकीवर टिंकीवर आहेत ते अत्यंत दुर्दैवी आहे असं मला वाटतं या दसरा मेळाव्यामध्ये राज आणि उद्धव ठाकरे हे दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशा पद्धतीची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत मात्र आंबेडकरी घराण्यातील दोन आंबेडकर बंधू कधी एकत्र येणार असाच सवाल संपूर्ण आंबेडकरी चळवळीला पडलेला आहे त्यामुळे येत्या काळामध्ये आनंदराज आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर हे एकत्र येण्याची शक्यता आहे का कारण काही दिवसापूर्वीच आंबेडकरी घराण्याचे दुसरे राजपुत्र जेव्हा आले होते त्यांना विचारण्यात आलं की येतील का तर त्यांनी असं सांगली की कुटुंब आमचं एकच आहे वैचारिक किंवा राजकीय भूमिका जरी वेगळ्या असल्या तरी कुटुंब म्हणून काका माझ्यासोबतच आहे हो प्रश्न नाही आम्ही सर्व एकत्र जाऊ आंबेडकर कुटुंब हे एकत्र परंतु आपण पाहतो की दोन भावांमध्ये पण वैचारिक मतभेद असतात आणि शेवटी आज राज आणि उद्धव यांना सुद्धा काळाने एकत्र आणले उद्या आम्हा दोघांना पण काळ एकत्र आणेल अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांचं मागणी आहे तर सरकारने खरंच हे मा मान्य करावं आणि मराठवाडा आणि सोलापूरसारख्या ठिकाणी हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना आमची मागणी आहे की पर हेक्टरी एक लाख रुपये त्यांना अनुदान द्यावं कारण त्यांनी दुबार पीक दुपार पीक पेरलेलं आहे आणि ते उद्ध्वस्त झालेलं शेतकरी आज उद्ध्वस्त झालेला आहे जो या महाराष्ट्राचा कणा आहे आणि त्याला उद्ध्वस्त होताना पाहू पाहू देऊ नये कारण आप या देशामधलं सरकार जर अंबानी अडाणीची लाखो करोडची खर्च कर विजाऊट पंचनामा जर त्यांना त्यांची माफ करत असेल तर जो श आपल्या कष्टानं आपल्या रक्ताचं पाणी करून आपलं श्रम त्या मातीमध्ये गाडून जे सोनं उगवतो त्या शेतकऱ्याला सुद्धा योग्य पद्धतीचा न्याय मिळाला पाहिजे ही रिपुल सेनेची भूमिका आहे तुम्ही आता भाषणामध्ये बोलताना असं म्हणालात की बाबासाहेबांची जयंती ही पाकि आपलं शत्रू राष्ट्र असणाऱ्या पाकिस्तानमध्ये सुद्धा साजरी केली जाते त्याचे काही आहेत आहे ना माझेच भाऊजी आनंद तेलतुंबळे हे स्वतः त्या जयंतीला प्रमुख गेले होते चार पाच वर्षापूर्वी म्हणजे याच्या आपलं कोविडच्या आधी पाकिस्तानमधलं कुठलं शहर ते कराचीमध्ये होते विजयंती धन्यवाद जय